ठाकरे कुटुंब म्हणून एकत्र येत असल्यास ती चांगली गोष्ट आहे. कॅबिनेट मंत्री Nitesh Rane यांनी हे विधान केलं. दोन्ही भावांनी काय करावं हा त्यांचा विषय असल्याचं राणे म्हणाले. कुटुंबातला वाद मिटत असल्यास चांगली गोष्ट आहे असं Nitesh Rane यांनी म्हटलं.
असं वाटतं की दोन्ही भावांनी काय करावं हे त्यांचा कौटुंबिक विषय आहे आणि म्हणून ते बरोबर आले काय काय नाही बरोबर आले काय, कोणाचंही कुटुंब अगर एकत्र येत असेल, जुडत असेल, वाद मिटत असतील, ती चांगलीच गोष्ट आहे. त्याच्यामध्ये काय आम्हा लोकांना विचार करणं, दखल घेणं, दुःख होण्याचं काही कारण नाही. शेवटी ठाकरे कुटुंब म्हणून एकत्र येत असतील तर चांगलीच गोष्ट आहे. पण ज्यांनी ठाकरे कुटुंब त्यावेळी तोडलं ते आज जोडण्याची भाषा करतायत.
Zee चोवीस तास.